नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या विषयावर बोलतोय का ज्यावेळेस आपण कोंबड्या मोकळ्या सोडतो किंवा मुक्त संचारमध्ये सोडतो त्यावेळेस मालक म्हणून, व्यवसाय म्हणून किंवा आपलं स्वतःचं नुकसान नाही व्हावा ह्या गोष्टीमुळं आपण काय काय काळजी घेतली पाहिजे त्यावर आपण थोडं बोलूया. हे साईडला कंपाऊंड आहे आता या शेडच्या बाजूला आणि याच्यात आपण पिल्लं सोडलेले आहेत आता आणि कोंबड्या पण सोडल्या होत्या, पण कोंबड्या आता बाहेर येतात. तर त्याच्यामुळेच आपण काय काळजी घ्यायची त्याच्यावर आपण बोलू. आता पिल्लं सोडलेत, हे अंड्यावरले नाहीत त्याच्यामुळं, आणि त्यांना आम्ही बाहेर जायची सवय नाही लावली अजून कंपाऊंडच्या बाहेर, कारण कंपाऊंडच्या बाहेर खूप मोठी एक जागा पण आहे, मोकळी जागा. जर कुत्रं बित्रं आलं तर एखादं पकडू शकतं. तर सगळ्यात पहिली काळजी का आपलं स्वतःचं लक्ष पाहिजे का कोंबड्या कुठं जातात, काय करतात. आणि नेमकं जर तुमच्याकडे संख्या जास्त असेल तर लक्ष देणं पण थोडं अवघड होऊन जातं. पण सगळ्यात पहिली काळजी ही आहे की आपलं कुत्रं आहे, सोन्या यो, हे कुत्रं आहे, हे यांच्यावर लक्ष ठेवून असतं. इथं दुसरं कोणतंही कुत्रं किंवा अजून कावळा जरी आला तरी तो भुकत असतो. तर एक चांगलं गावठी कुत्रं पाळा, त्याला सवय लावा कोंबड्यांची, कारण ते ना कोंबड्यामध्ये राहून कोणत्या कोंबडीला अंड्याला कधी धक्का लागलेला नाही. तर पहिली काळजी ही घ्यायची का आपलं स्वतःचं लक्ष असणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर एखादा चांगला आपला भरशाचा पाळीव कुत्रा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आता या कोंबड्या फिरतात इकडं तिकडं, कधी जर आपलं लक्ष नसेल तर एखादं दुसरं कुत्रं आलं आणि हा बी कुत्रं जाग्यावर नसेल तर आपल्या एखादी कोंबडी जाऊ शकते. तर त्याच्यामुळं ती एक काळजी घ्या. दुसरी काळजी ही घ्यायला पाहिजे का ह्या कोंबड्या ज्यावेळेस असं फिरतात त्यावेळेस काय काय कोंबड्यांना खोड असते का त्या कुठंतरीच त्यांच्या पद्धतीने आपल्याला माहीत न होता न कळता त्या बाहेरची बाहेर कुठं पण अंडे देतात. त्याच्यामुळं आपलं आर्थिक नुकसान होऊ शकतं आणि आपल्या लक्षात नाही तर आपले अंडे कुठं जातात. म्हणजे ते काय सगळ्याच कोंबड्याकडून होतं असं काही नाही. आता आपण एवढी छान अरेंजमेंट केली कोंबडीला अंडे द्यायला आतमध्ये, पण ते तिकडं अंडे न देता काय ज्याला आपण खोडील म्हणा किंवा हटकुऱ्या कोंबड्या असतात त्या दुसऱ्याच ठिकाणी अंडे देतात. कारण मला तसे दोन अंडे सापडले, त्यांच्या दोन जागा सापडल्या, त्याच्यामुळे मी माहिती तुम्हाला देतोय. आता आता हे कोंबड्या तुम्ही पहा, आता इथं एक कोंबडी बसली आहे ती दाखवतो मी तुम्हाला पलीकडून. आणि इथे एक आता बसलेली नाही, पण तिने स्वतःसाठी एक जागा बनवली.
ही दिसते का तुम्हाला? ही कोंबडीने स्वतःसाठी जागा बनवली का इथं मला अंडे भेटतात बाहेर. पण जर आपण लक्ष नसेल आणि जर बाहेरचे कुत्रे कुठं कावळे आले तर ते अंडे घेऊन जाऊ शकतात, त्याच्यामुळे ती काळजी घ्यायची. आणि आता खरोखर एक कोंबडी बसली आहे अंडे द्यायला. जर एक अंडं गेलं तर आपलं दहा रुपयाचं नुकसान आहे, त्याच्यामुळं ती पण काळजी घ्यायची. तुम्हाला दिसते का बघा, ती कुडकुड करून उठू शकते, पण बघा ह्याच्यामध्ये बसली. आता ही कोंबडी अंड्यासाठी बसली, आतली सगळी जागा सोडून. जरी असं बाहेर आपले अंडे गेले आणि जर ते आपल्या लक्षात नाही आले, आता शेड आपलं त्या बाजूला आहे, ते अंडे द्यायला बा दुसऱ्या बाजूला बसली. तर नवीन कोणी जर कुक्कुटपालक असतील आणि जे मोकळे त्याच्यात कोंबड्या पाळीत असतील त्यांनी नक्की काळजी घ्या. जर मित्रांनो मग ते व्हिडिओ मी बंद केला होता पण परत चालू केला. ही कोंबडी आता निघली इथून, बघू आपण अंडं दिलं आहे का. हे सगळे व्हिडिओ आपल्या अनुभवाचे आहेत. आपण कुठं काय प्रशिक्षण अजून तरी घेतलं नाही आणि आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणात कोंबड्या पण नाहीत. आपल्याकडे आता सध्या एक पंचवीस एक कोंबड्या आहेत आणि बावीस पिल्लं आहेत. त्याच्यातले आपण तीन कोंबड्या बसवलेल्या आहेत. आता तुम्ही बघा पुढं कुत्रं त्यांच्या जवळ फिरतंय कोंबड्यांच्या, पण कोंबड्या डचकतात का नाही. तर कुत्र्याला त्यांची सवय लागली आणि कोंबड्यांनाही माहीत झालं की आपल्याला याच्यापासून काही धोका नाही आहे. ज्यावेळेस एकदम इकडं पुढे भरपूर अंतरापर्यंत कोंबड्या जातात तेव्हा पण कुत्रं इथंच लक्ष देऊन असतं. ज्याला आपण म्हणतो ना मा कुत्रं लई इमानदार असतं, तर त्याचाच तो भाग आहे. तर ही काळजी घ्या. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि अजून आपल्या चॅनलला बऱ्याच लोकांनी सबस्क्राईब नाही केलं, सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला व्हिडिओ टाकायला मज्जा येते. धन्यवाद मित्रांनो.